परंतु ही वस्तुस्थिती साहेबाला कळत नाही, इथला रिपोर्ट जात नाही म्हणून आम्ही स्वतः गेलो आणि इथली शहराची परिस्थिती सांगितली. तरी त्यांच्याकडून आम्हाला दोन वेळा शिष्टमंडळ घेऊन गेलो, त्याची काय दखल घेतली नाही.
राज्याच्या राजकारणात एकावर एक स्फोटक घटना घडत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे पक्षबदलाचे वारे चांगलेच घोंगावतायत. स्थानिक नेते मंडळी आपल्या सोयीसाठी पक्षबदल करताना दिसतायत. नुकतेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे आणि विश्वासू मानले जाणारे सोलापुरातील नेते Shivaji Sawant यांनी शिंदे यांच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली. त्यानंतर आता याच जिल्ह्यातून आणखी एक मोठी माहिती समोर येते आहे. या घडामोडीमुळे सोलापुरातील शिंदे गटाला आणखी मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख असलेले शिंदे गटाचे नेते Shivaji Sawant यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यांच्या या निर्णयानंतर आता जिल्ह्यातील एकूण अकरा पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत. यामध्ये जिल्हा समन्वयक, उपजिल्हा प्रमुख यांच्यासह वेगवेगळ्या तालुक्यांच्या प्रमुखांचा समावेश आहे. येत्या दोन ते तीन दिवसात सर्वच नाराज पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन पुढील भूमिका ठरवली जाणार आहे. पक्षातील काही लोक अधिकार नसताना पदाधिकारी निवडी करतायत. संपर्क प्रमुख असलेले Shivaji Sawant यांच्या तालुक्यातील निवडी लोकसभा संपर्क प्रमुख असलेली व्यक्ती करत आहे. याबाबत आम्ही पक्षाचे नेते एकनाथ शिंदे यांना सांगूनही काही बदल झाला नाही, त्यामुळे आज आम्ही आमच्या पदाचे सामूहिक राजीनामे दिले आहेत, अशी भूमिका यावेळी शिंदे गटाचे जिल्हा समन्वयक दिलीप कोल्हे आणि उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ चौघुले यांनी मांडली आहे. दरम्यान आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार असल्यानं सर्व स्थानिक पदाधिकारी पक्षासाठी फार महत्त्वाचे आहेत, कारण या निवडणुका स्थानिक पातळीवर लढवल्या जाणार असल्यानं यावेळी तालुका पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांची भूमिका फार महत्त्वाची असते. असं असताना शिंदे गटाला सोलापुरात मोठं खिंडार पडलंय, त्यामुळे आता शिंदे यातून मार्ग कसा काढणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.